तर नमस्कार मंडळी, तर आज आपण इल्लो खंय तर मुंबईत. तर कशाक तर अशेंच इल्लो फिरासाठी. खूप सहा सात महिन्यांनी मुंबईक इल्लय मी. तर म्हटलं जरा फिरान येऊया. मनान मित्राक घेतलंय, तो पण गावसून इल्लो. ताका म्हटलं चल फिराया. काय तो पण बाहेर पडलो येऊ माझ्यासोबत. तर आपण इलो कुर्ल्याक. कुर्ल्याक कशाक तर अशें फिराक इल्लो. तर थोडा काम पण होता कुर्ल्याक, तर म्हटलं जाऊया म्हणून कुर्ला स्टेशन उतरलो आणि एक्झिटला ईस्टला गेलो बाहेर. आमका कायला माहिती नाही असा, म्हणजे आम्ही काय नवीन राहतो, आम्ही काय कायम येत नाही, कधीतरी वर्षात नाही येतो. तर मॅपवर टाकलं आणि शोधत शोधत हळूहळू पुढे पुढे गेलो. तर बिल्डिंग वगैरे बघा कसे मस्त मोठे मोठे बिल्डिंग बांधलेली होत. तर आमचा काम होता बर्ड्स मार्केटला, थोडंसं काम होता. बर्ड्स वगैरे काय घेऊचे नव्हते, कारण आमच्याकडे माझ्याकडे बर्ड्स असत, मी पण ॲनिमल लवर असत, त्यामुळे आपल्या सगळं असं आवडता. आपल्या जी वस्तू हवी होती ती आपण शोधलं. तर म्हटलं बघूया हय रेट काय हा तो, कारण गावाक ती वस्तू खूप महाग हा. म्हटलं इलो तर म्हटलं ती बघूया हय भेटता काय म्हणून मग बघितलं. तर मार्केटमध्ये इलो तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड्स असत इले हत. आपल्याक घेवचे ना, त्यामुळे आपण कधी प्रायजीस काय विचारलं नाही. बघलं पुढे तर बघा असे सगळे finches, Java finches, Bengali finches, असे सगळे वेगवेगळे प्रकारचे वेगवेगळे जातीचे पक्षी इले आहेत. त्यात परत मासे असत कलर कलरफुल सगळे. फिश टँक पूर्ण सगळे भरले असत. कुर्ला मार्केट एकदम मस्त असा, म्हणजे सगळ्यांक कोणाक काय असलं ना तर रिजनेबल रेटमध्ये सगळं भेटता. सगळा जावा, कॉकेटल, लवबर्ड, बजीस, परत वेगवेगळ्या प्रकारचे मासे, गोल्डफिश, गप्पी, असे वेगवेगळ्या प्रकारचे टायगर, फायटर, असे सगळ्या प्रकारचे मासे हय मिळतात. कुर्ला स्टेशनपासून जवळजवळ फक्त पाच मिनटं अंतरावर असा. तर आपल्याक जी वस्तू हवी होती ती आपल्याक भेटली. पिंजरो घेवचो होतो तर तो घेतलो आणि निघालो परत कुर्ला स्टेशनला. ईस्टला होतो तर आम्ही वेस्टला गेलो कपड्यासाठी. तर कपडे वगैरे घेतलं, जास्त असं नाही, मग ट्रॅक पॅन्टच घेऊची होती, ते घेतलं आहे आणि गेलो स्टेशनला. तर पहिली ट्रेन इली ती आम्ही सोडलो, कारण मरणाची भरलेली होती. आमकां पिंजरो असल्यामुळे आतमध्ये आमकां चढाक गावलो नाही. म्हटलं दुसऱ्या ट्रेनने आपण जाऊया. तर ही ट्रेन आम्ही सोडलं आणि दुसरी ट्रेन इली त्याच्यात बसलो आणि डायरेक्ट दादरला गेलो. तर बघलो ना तर दुपारची वेळ होती, जवळजवळ दोन वाजलेले आणि एवढी गर्दी होती ना की काय सांगू. खरंच म्हणतात ना की आपलो गाव बरो, म्हणतात ना स्वर्गाहून सुंदर आपलो कोकण. म्हणजे एवढी लोकं खंय जातात काय, म्हणजे सगळी पोटापाण्यासाठी आपलो गाव सोडून, आपलं कोकण सोडून मुंबईत इली आहेत. खरोखर तांकां ना सॅल्यूट आसा ह्या बाबतीत. तर खूप आम्ही बघितलं आणि परत आम्ही आपली ट्रेन इली.